घरातल्या कामामध्ये जेवढं लक्ष नाही तेवढं मला बिझनेसवर फार आवड आहे. गावाकडे चालवत होते.
अच्छा.
हा, आता हे लेकरांच्या व्यवस्थेसाठी मग इकडे कोणी राहत नव्हतं, पहिले हॉस्टेलला राहत होते. मोटर गरम होऊ नये त्याच्यासाठी काय करायचं, याच्यात पाणी टाकायचं आणि पाणी टाकल्यानंतर ह्या टोपल्यामध्ये पाणी होते आणि थंड होते ते मशीन, आणि ते पाणी काय की ह्या पाईपानं खाली घ्यायचं.
हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं. चालेल. नमस्कार काकू.
नमस्कार,
तुमचं नाव काय आहे?
माझं मंदा संजय पोपशेटवार.
अच्छा, आणि आता तुम्ही काय बनवत आहात?
मी आता shevaya बनवत आहे.
अच्छा, मग कसे बनवतात?
हे आता आम्ही सुरुवातीला पीठ मोजून घेतो आणि मग याला थोडं थोडं कोरड्या पद्धतीनं असं जसं काय आपलं खवा कसा असते मोकळा मोकळा त्या प्रकारचं बनवून मग त्या मशीनमध्ये टाकतो.
अच्छा, आणि हे जे पीठ असते ते आपलं कोणतं असतं?
हे काय करतात, कोणी काय करते, सोजी म्हणजे ओले गहू करते, भिजवते आणि बांधून ठेवते आणि सकाळी येऊन म्हणजे ते सोजी काढून घेते. ते थोडं रवाळ प्रमाणा पद्धतीनं ते घेते रव्यासारखं.
अच्छा.
हां, म्हणजे कोंडा निघून ते पांढरं पांढरं शिपट होत असते.
म्हणजे याच्यातला कोंडा जो असतो तो काढून घेतात.
हां हां, म्हणजे याला 2-4 वेळेस चाळणी करतात आणि ते पांढरं शुभ्र पीठ निघते.
हं, हं. नंतर मग आता ही मोजणी चालू आहे का?
हां, हे मोजणी आहे. आता हे ग्राहकाची मोजणी आहे. आता हे झालं एक पायली.
एक पायली.
हां, म्हणजे याचे 100 रुपये बरोबर घेतो आम्ही.
अच्छा, एका पायलीचे.
हां, एका पायलीचे 100 रुपये घेतो. आता हे एकदाच हात फिरवल्या जाईना म्हणून मी अर्धा अर्ध तिंबून घेते. हे असं थोडं थोडं पाणी टाकायचं, याला हात फिरवून घ्यायचा. ते चिकट होते थोडं पाणी जास्त झालं की.
अच्छा.
आणि जसं जसं आपण कोरडं चांगलं घोटलं चांगलं की म्हणजे ती खीर चिकटकत नाही, मोकळी होते पण नाही, अशी आंबीलसारखी सुद्धा होत नाही, नंबर 1 बनल्या जाते. जसं आपण पीठ चुरतो की नाही, ते जसं आपण मेहनत करून जेवढं चांगलं करतो तेवढं चांगली शेवाई होते.
हं, हं. अच्छा, म्हणजे यातला पिठावर डिपेंड असते शेवई कशी.
हां, डिफरंट आहे, करण्यावर पण डिफरंट आहे, चुरण्यावर डिफरंट आहे.
हं, हं.
हां, आणि ते सोजी अशी कोंडून जर ठेवली तर मग ते वास मारू शकते.
अच्छा.
हां, म्हणजे सगळ्या गोष्टीवर अवलंबून आहे.
मग आता तुम्ही हे किती वर्षापासून तुमचा हा व्यवसाय आहे?
ही मिशन मी पहिले 2-4 वर्षाखाली घेतलेली आहे, गावाकडे चालवत होते.
अच्छा.
हां, आता हे लेकरांच्या व्यवस्थेसाठी मग इकडे कोणी राहत नव्हतं, पहिले हॉस्टेलला राहत होते. मग आम्हाला शेती असल्यामुळं आम्ही गावाकडे राहत होतो. मग आता गेल्या वर्षीपासून 2 वर्ष व्हायले आता तर मग आता इथं बिझनेस चालू केला.
म्हणजे कुठलं गाव आहे तुमचं?
आमचं भोकर तालुक्यात भुरभुशी, भोकर तालुक्यात.
भोकरमध्ये. अच्छा, म्हणजे तिथं तुमचा व्यवसाय होता का आधी?
हा हा, पहिले एक पिठाची चक्की होती आणि हे एक होती.
अच्छा, आणि मग आता सिडको नांदेडमध्ये.
हा हा, आता मग इथं आल्यानंतर काहीतरी काम काम असं म्हणजे आता काहीतरी माणसाला लागतेच ना, मग त्याच्यासाठी हे इथंच म्हणजे कोरोना येऊ लागला ना तेव्हा, त्याच्यामुळं आम्ही काय केलं, दुसरा बिझनेस टाकायच्या वाटतं हेच ठेवला. हे पीठ झालं तयार, आता ह्या मशीनमध्ये टाकायला लागले. आता हे पीठ आता खालून shevaya तयार होऊन येतील.
असं इथं टाकायचं का?
हा, या टोपल्यामध्ये आता हे खालून यायला सुरू झाल्या.
आता तर बघू शकता हे shevaya व्यवस्थित असे येत आहेत. मग याला कूलर लावावं लागतं का?
हा, कूलर लावावं लागतं तर सुकतात त्या.
अच्छा, म्हणजे इन्स्टंट सुकण्यासाठी याला आपल्याला कूलर किंवा फॅनची गरज असते.
हा, ते वाळण्यासाठी एकूण एकाला चिटकू नये म्हणून टाकायच्या. हो, आणि काठीवर वाळू घालायच्या. कार्य काय, पीठ टाकलं की हे फिरले जाते आणि तिथं पट्टा आहे आणि ते पट्टा असा फिरवलं की हे मधले फिरून शेवाई बनल्या जाते.
अच्छा, म्हणजे डायरेक्ट आहे का सगळं?
हा, डायरेक्ट.
म्हणजे आपलं पीठ या ठिकाणी टाकायचं
हा, या ठिकाणी टाकायचं.
आणि लगेच मग खालून. आणि मग हे तुम्ही महिला उद्योजक म्हणून काम करतात, कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम छान वाटतंय, करमणूक होते, म्हणजे टाइम चांगला जातो आपला. आणि
प्रत्येक महिलांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये उतरलं पाहिजे का बिझनेस क्षेत्रामध्ये?
मग प्रत्येकाने उतरलं पाहिजे, काही ना काही केलंच पाहिजे ना प्रत्येकानं.
त्यानंतर मग असं वाळू घालावं लागतं का?
हा
त्यानंतर याला असं वाळू घालावं लागतं का?
हा, घरी जाऊन पुन्हा हे थोडं हडकून देतो आणि हे चिटकू नये म्हणून हडकून देतो, थोडं कूलर फॅन लावतो.
आणि मग तुम्हाला हे सर्व घरचं काम करून हे होतं का?
हा, नाही नाही, घरचं काम करून येते, म्हणजे थोडं उशिरा येते, म्हणजे एकदम 10 वाजता येता येत नाही, 12 1 असं टाइम देते त्यांना.
मॅनेज कसं करता? अच्छा,
आणि आमच्या घरचे म्हणतात इथे लवकर 10ला 9ला उघडते.
आणि मग तुमच्या इथं काय काय मिळतं? कोणत्या कोणत्या पिठाच्या गिरण्या आहेत?
माझ्याकडे 5-7 किती गिरण्या आहेत.
गहू ज्वारीची आहे आणि डाळी काढतो, सोजी, परत तांदूळ, बेसन, खारी खोबरं आणि भगर साबुदाणा, हळद, चटणी, मसाले, जायफळ, मायफळ, पुरण, म्हणजे असे प्रत्येक आयटम आता तुम्हाला जे काही आपल्या संसारामध्ये जे लागतंय ते आमच्यापाशी सगळं मिळून जाईल. हा 20 रुपये धडी ज्वारी गहू आहे.
अच्छा.
हा, आणि 35 रुपये हळद आणि चटणी आहे 35, आणि खारी खोबरं 30 आणि आपलं भगर साबुदाणा 20. म्हणजे जसं जसं सगळ्याबरोबर आपण घ्यायचं, वाढवलं तर त्यांच्यासारखं वाढवावं लागते, म्हणजे एकट्याच्या मनावर चालत नाही.
आणि तुम्ही हे बनवणं मग कुठून शिकलात मशीनचं वगैरे?
शे आपल्या ज्यावेळेस मी एकदा असंच shevaya करायला गेले होते आणि ते बाई करू लागली, मी म्हणलं एवढ्या लवकर कसे केले, आता आपले 100 रुपये गेले असं वाटलं ना. मग मला काहीतरी असं आपणही करावं असं वाटलं होतं, म्हणून आम्ही हे मशीन लगेच खरेदी केली. मग ही मशीन खरेदी केली की मग दुसरी, मग याच्या जोडीला पिठाची घेतली होती. मग इथं आल्यानंतर सगळ्या वाढवल्या.
अच्छा.
आणि म्हणजे कसं कामातल्या घरातल्या कामामध्ये जेवढं लक्ष नाही तेवढं मला बिझनेसवर फार आवड आहे.
बिझनेस करायला तुम्हाला इंटरेस्ट आहे फार.
हा बिझनेस, हा काही ना काही काही ना काही असं करावंच असं वाटतंय. म्हणजे रिकामा वेळ झाला की काहीतरी मग आता ते करमतच नाही, म्हणजे आपण कशात तरी बिझीच व्हावं असं वाटतंय ना.
अच्छा.
हे काय करते आता आपलं जास्त वेळ चालवलं तर ते मशीन आपलं म्हणजे मोटर गरम होऊ नये त्याच्यासाठी काय करायचं, याच्यात पाणी टाकायचं आणि पाणी टाकल्यानंतर ह्या टोपल्यामध्ये पाणी होते आणि थंड होते ते मशीन, आणि ते पाणी काय की ह्या पाईपानं खाली घ्यायचं.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. हम्म. अच्छा.
हा त्या मशीनला थंड, मोटरला थंड करत त्याच्यात पाणी येते.
आता हे झालेत का?
हो झाल्या झाल्या.
मग आता याला वाळायला किती वेळ लागतो?
याला वाळायला काही नाही, आम्ही थोडं हडकून देतो कूलर वगैरे फॅन लावून, आणि मग ते घरी जाऊन वाळू घालते उन्हात.
अच्छा, उन्हाला.
हा उन्हाला.
नंतर मग लगेच करून खायला तयार.
हा लगेच सुकलं तरी बी आपले खीर नंबर 1 होते.
अच्छा.
आता 1-2 घंट्यामध्ये खीर केली तरी बी एकदम नंबर 1.
अच्छा. आता हे.
हे झाले आता घरी न्यायचे.